मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण चक्क आलेलो आहे कन्नड या तालुक्यामध्ये. तर हा तालुका येतो छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि आपले हे शेतकरी बंधू या ठिकाणी आहेत. तर त्यांचं सर्वप्रथम नाव जाणून घेऊया आणि हा ट्रॅक्टर त्यांनी चक्क देवाचं पंढरपूर जिल्हा सोलापूर या ठिकाणावरून त्यांनी खरेदी केलेला आहे. त्यांचं काय मत आहे, ट्रॅक्टर घेऊन किती दिवस झाले, काय सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मित्रांनो घेणार आहोत. सर्वप्रथम आपण त्यांचं सहर्ष स्वागत करूया, कारण आज चक्क आपण बरेच माझे शेतकरी बांधव पंढरपूरला येतात दुकानामध्ये ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी, बघण्यासाठी, आणि हेही आले होते आणि आज आपण त्यांच्या घरी या ठिकाणी आलेलो आहोत आणि म्हणून साठी त्यांचं सहर्ष स्वागत करतो, नमस्कार करतो यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या.
नमस्कार.
तर तुम्ही सांगा की तुमचं अगोदर नाव सांगा.
माझं नाव अंकुश संजय घुमे, राहणार बोरसर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हं. हं.
आम्ही दसऱ्याला अपोला या कंपनीचं ट्रॅक्टर घेतलेलं आहे. चालवून चालवून बघितलं, ऊसामध्ये तुरीमध्ये एक नंबर चाललं.
बरोबर. तर हा ट्रॅक्टर म्हणजे कशामुळं चालतोय ऊसामध्ये, तुरीमध्ये?
डायरेक्ट. ऊस उभरासाठी रोट्या या पद्धतीत चालतो, भर लावण्यासाठी.
हं. बर.
हम्म.
तर मित्रांनो बघा, इथंच जवळच कन्नडच्या आता आम्ही येताना बघितलं की येलोरा म्हणजे वेरूळची लेणी आपण मराठी भाषेत म्हणतो की, आणि जगा बा जगामधलं मला वाटतं सातवं आश्चर्य आहे.
हा, सातवं.
तर या ठिकाणीच मित्रांनो आहे आणि जवळच हे त्यांचं गाव आहे कन्नड तालुक्यामध्ये. कुठलं गाव म्हणलं?
बोरसर, बोरसर बुद्रुक.
बोरसर, बोरसर बुद्रुक.
हा.
तर ह्या बोरसर बुद्रुकमध्ये आणि या आसपासच्या एरियामध्ये जर कोणी हा व्हिडिओ पाहत असेल तर मित्रांनो, जर ट्रॅक्टर पाहायचा असेल किंवा डेमो बघायचा असेल तर तुम्ही या शेतकरी बांधवाशी संपर्क करू शकता आणि इथं येऊन तुम्ही डेमो वगैरे बघू शकता, बरोबर?
हो.
तर तुमच्या भागामध्ये ऊसाचं क्षेत्र मला दिसलं, कुठली इथं नदी वगैरे कुठली आहे का?
ऊसा क्षेत्र फुले. इकडे शिवना नदी,
शिवना नदी म्हणून आहे आणि हा शिवना नदीचा परिसर मित्रांनो आहे कन्नड तालुक्यामध्ये. मला वाटतं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये हा एरिया मला जरा बागायत दिसला.
इकडे बागायत
बऱ्याच प्रकार येताना ऊसाचं क्षेत्र लागलं आणि पलीकडल्या बाजूला थोडा डोंगराळ भाग लागला, म्हणजे येलोरा वगैरे त्या वेरूळच्या लेण्याच्या ठिकाणी.
ते डोंगर. हा,
आणि आज या ठिकाणी जर मी आलो तर इकडं पूर्ण सुजलाम सुफलाम बाग आहे. बागायती म्हणजे पाण्याचा भाग आहे मित्रांनो. आणि ह्या पाण्याच्या भागामध्ये सरीची रुंदी जी आहे ती किती असते साधारणतः तुमच्या भागात?
चार फूट.
चार फूट ऊसाची सरी आहे. आणि जो की पॉवर टिलर असतो, आपला पॉवर टिलर रिव्हर्स चालत असताना ऊसाला भर लावतो, माती लावतो मित्रांनो. आणि हा ट्रॅक्टर म्हणजे पॉवर टिलरच आहे आणि हा फक्त चार चाकी आहे, जो की ऊसाला सरीला भर लावणीचं म्हणजे माती लावणीचं काम हा ट्रॅक्टर करतो. पाठीमागं हा अशा प्रकारचा रोटर या ठिकाणी जोडलेला आहे आणि आपले हे शेतकरी मित्र या ठिकाणी घुमे सर आहेत, तर त्यांचे बंधू या ठिकाणी आहेत, तर त्यांचंही मुलाखत आपण घेणार आहोत. ट्रॅक्टरचे दोघं बंधू आहेत, आणि काय म्हणतायत ते त्यांच्याकडून ऐकूयात.
ही समोरची घे रितू, रितू
काय वाटतं तुम्हाला ट्रॅक्टर बद्दल?
खूप चांगला आहे ट्रॅक्टर.
काय रितू
हा, चालवलं तुम्ही,
हो, चालवला.
समोरची फक्त
कसं वाटतंय?
चांगला वाटतोय.
हा
सरीमध्ये एकदम भारी बसतोय, मोकळा चालतोय.
हा. तर दुसरं एक असं मला सांगा की रुंदीमध्ये अं, रुंदीमध्ये कसं वाटतंय?
रुंदीमध्ये सरीमध्ये मोकळा चालतोय.
होय का? चार फुटी सरीमध्ये चालतं?
हो हो, चार फुटी सर
चार फुटे सर फिक्स पुरा मोकळा,
हा,
मोकळा चालतोय.
म्हणजे अडचण काही येत नाही, टिपरू पाडत नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
काही नाही ना? तर ह्याच्या अगोदरचा काय अनुभव आहे का तुम्हाला ट्रॅक्टर मधला किंवा
याच्या अगोदर आमच्याकडे मोठे ट्रॅक्टर आहे, आमच्याकडे छत्रपती सोनालिकामधले महिंद्रा आहे मोठले, पण मग त्याचे ते ऊसामध्ये जास्त चालत नाही ना.
कुठला? हा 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 बर बर हा हा
मग हा फर्स्ट ट्रॅक्टर ऊसामध्ये चालू राहिला, त्याच्यासाठीच घेतला, कारण आमचा स्वतःचाच जवळजवळ पंधरा एकर ऊस घरी, त्याच्यासाठी आम्ही घेतला.
बरोबर आहे, बरोबर. तर बरोबर. तर मित्रांनो बघा, स्वतःचाच ऊस पंधरा एकर आहे आणि मग मित्रांना सांगायचं अशी गोष्ट की आपला ऊस बांधायला किंवा भर लावायचा असेल तर दुसरा अवजार तर आज मजूर भेटत नाही, मिळत नाही. म्हणून साठी मित्रांनो ह्या आपल्या घोमे सरांनी हा ट्रॅक्टर चॉईस केला, निवडला आणि हा त्याने पंढरपूर, देवाचं पंढरपूर आणि आज इथलं अंतर जवळजवळ बघितलं तर तीनशे साडेतीनशे किलोमीटर अंतरावर येऊन त्यांनी ट्रॅक्टर खरेदी केला.
साडेतीनशे साडेतीनशे
आणि आज या ठिकाणी आम्ही सुद्धा त्यांची भेट घेण्यासाठी मुद्दा म्हणून आलो की जेणेकरून या भागामध्ये जर माझ्या शेतकरी बांधवांना ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर तुम्ही निश्चितपणाने घेऊ शकता. मित्रांनो, बऱ्याच शंका तुमच्या असतील, इतक्या लांब जर मी ट्रॅक्टर घेतला तर कसं व्हायचं, त्याची सर्व्हिसिंग कशी भेटेल किंवा काय भेटेल. तर मित्रांनो सगळं आपल्याकडे सपोर्ट टीम आहे, सगळी माणसं आहेत आपल्याकडे आणि वेगवेगळ्या ठिकाणी आपले मिस्त्री सर्व्हिस सेंटर आहेत मित्रांनो. तर तुम्ही आमच्याशी संपर्क केल्यानंतर त्या त्या सर्व्हिस सेंटरचा तुम्हाला नंबर दिला जातो आणि त्या सर्व्हिस सेंटरवरून येऊन आपला हा माणूस ट्रॅक्टरला काय झालं तर तो सगळी सेवा या ठिकाणी देत असतो मित्रांनो. तर आज पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो तुम्हाला जाता जाता सांगतो की इतक्या लांबून येण्याचं कारण म्हणजे एकच की सरांना मी फोन केला आणि या म्हणले, तर माझंही काम होतं, चला म्हणलं आपण भेट तर देऊया. मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सांगायचं म्हणजे पैसा ही अशी गोष्ट आहे की कोणच कोणाला देत नाही, परंतु एक प्रेमाचं जिव्हाळ्याचं नातं निर्माण करण्यासाठी कुठं तर ओळख व्हावी, कुठं तर आपला संबंध या ठिकाणी ट्रॅक्टरच्या माध्यमातून यांच्याशी आमचं झालेलं आहे.
नाही.
तर म्हणून साठी आज यांची भेट घेण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. तर तुमचं सुद्धा तुम्ही व्हिडिओ पाहता वेळात वेळ काढून कन्नडमधले माझे शेतकरी बांधव हा व्हिडिओ पाहत असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा सांगणं आहे की तुम्ही या इथं ट्रॅक्टर बघा, बघितल्यानंतर डेमो बघा आणि मगच ट्रॅक्टर खरेदी करा. माझं पहिल्यापासून सांगणं आहे मित्रांनो. तर ट्रॅक्टरचे अवजार वगैरे तुम्हाला काय काय भेटले, काय काय स्कीम काय काय भेटली सांगा.
आम्हाला रोट्या भेटला, वेट भेटला आणि फोडणी यंत्र आणि लेजर.
रेझर.
वखर.
वखर. तर मित्रांनो, थोडंसं हे हायवे पासून जे गाव आहे ते नऊ किलोमीटर आतमध्ये आहे. बोरस बोरसे म्हणून गाव आहे.
बरोबर.
तर ह्या गावाचं तुम्हाला लोकेशन वगैरे यांच्याकडे आहे, तुम्हाला पाठवून देऊन बघा. आणि दुसरी एक गोष्ट अशी की यांनी हा ट्रॅक्टर दसऱ्याला घेतलाय, दसऱ्याला घेतलेला आहे.
दसरा.
तर स्कीम तुम्हाला जर पाहिजे असेल तर आमच्याशी संपर्क करा. तीन लाख पंच्याण्णव हजार रुपयेमध्ये इलेक्ट्रिक गाडी फ्री अशी स्कीम तुम्ही बघितली. कसं तुम्ही कुठं चॉईस केलं, म्हणजे पंढरपूरलाच घ्यायचं का ठरवलं ट्रॅक्टर?
कारण ते इकडे दुसरीकडे नाहीच ना, इकडे दुसरीकडे नव्हतंच ना.
हा, कशामुळं, म्हणजे काय अडचण?
कारण हे ट्रॅक्टर ऑलरेडी कोणाकडेच नाही एक तर.
बर, बरोबर आहे,
हो, आणि ते एक तर स्कीम मध्ये म्हणून केलं.
बरोबर बरोबर.
हा.
तर मित्रांनो, हा ट्रॅक्टर कोणाकडे नाही आणि ह्या स्कीममध्ये ट्रॅक्टर आहे, म्हणून साठी आपले शेतकरी बांधव स्कीमचा पुरेपूर फायदा घेण्यासाठी पंढरपूरला आले आणि ट्रॅक्टर ह्यांनी खरेदी केला. पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि जर समजा मी काय म्हणतोय बघा, जर समजा एखादा इथला शेतकरी आहे आणि त्याला वाटलं बाबा हा ट्रॅक्टर घ्यायचा आपल्याला, तर तुम्ही डेमो द्याल का?
देसन दे बिंदास.
बिंदास.
मित्रांनो, ह्यांच्या तोंडावर आपण कबूल करून घेतलेला आहे, कारण घोमे साहेबांनी आपण जाणीवपूर्वक पुन्हा पुन्हा प्रश्न विचारला की आले तर द्याचाल का बाबा?
<laughs> देव देव.
कारण मला सांगा की एखाद्या श्रीमंत माणसाच्या घरी जर आपण हा ट्रॅक्टर दिला तर काय होतं की त्यांनाच वेळ नसतो. हे पण श्रीमंत नाहीत पण मनानं श्रीमंत आहेत, पैसे परिस्थिती बी आहे. आज पंधरा एकर ऊसाची बाग आहे तर म्हणजे काही कमी नाही, परंतु एक ह्यांची स्वभाव बघून, आल्या आल्या त्यांचं बोलणं बघून मला असं वाटतंय की यांनी शंभर टक्के आपल्या येणाऱ्या कस्टमरला सहकार्य करतील. मित्रांनो, असा यांचा स्वभाव आहे. आम्हाला तुम्हाला भेटून आनंद झाला आणि पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन करतो आणि थांबतो. जाता जाता सांगतो की पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि नवक्रांती किसान क्रांती ॲग्रो स्टोअरला भेट द्यायला विसरायचं नाही. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. रामकृष्ण.